नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातून शेअर मार्केट या क्षेत्रामध्ये गाजत असलेलं नाव म्हणजे भारती शेअर मार्केट. या भारती शेअर मार्केटचे संचालक श्री Ravindra Bharti सर आणि त्यांच्या पत्नी शुभांगी यांच्यावर सेबीकडून मोठी कारवाई झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सेबीने श्री Ravindra Bharti सर यांना 12 करोड रुपये परत करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर मित्रांनो, हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते जाणून घेऊया. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, भारतातील बँकिंग क्षेत्रावरती रेग्युलेशन करण्याचं काम, बँकिंग क्षेत्रामध्ये गैरव्यवहारावरती लक्ष ठेवण्याचं काम ज्या पद्धतीने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून म्हणजे RBIकडून केलं जातं, त्याच पद्धतीने इक्विटी मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होऊ नये याकरता लक्ष ठेवण्याचं काम हे सेबी म्हणजे Securities and Exchange Board of India यांच्याकडून केलं जातं. याच सेबीकडून Ravindra Bharti सरावरती ही कारवाई करण्यात आली. त्यांच्यावरती आपल्या ग्राहकांना चुकीच्या पद्धतीने आमिष दाखवून नफा कमवल्याचा आरोप ठेवण्यात आलेला आहे. Ravindra Bharti यांनी आपल्या ग्राहकांना, आपल्या सबस्क्रायबरला 25% ते 1000% नफ्याचा आमिष दाखवलं असा आरोप ठेवण्यात आलेला आहे आणि याचाच फटका त्यांच्या पत्नी शुभांगी, त्यांचे इन्स्टिट्यूट जे भारती एज्युकेशनल इन्स्टिट्यूट यांनाही मोठ्या प्रमाणात याचा फटका बसलेला आहे. यानुसार सेबीने त्यांच्यावर कारवाई करत असताना Ravindra Bharti सर व त्यांच्या पत्नी शुभांगी यांना शेअर मार्केटमधून कसल्याही प्रकारचा व्यवहार करण्यावरती बंदी घातलेली आहे. तसेच 2016 पासून ते 2024 पर्यंत कमावलेला 12 करोड रुपये नफा हा एस्क्रो खात्यामध्ये परत करण्याचे निर्देश दिलेले आहेत. Ravindra Bharti सर हे भारती एज्युकेशन इन्स्टिट्यूट आणि त्यांची जी वेबसाईट आहे भारती शेअर मार्केट यांच्या माध्यमातून शेअर मार्केट ट्रेडिंगविषयी शिक्षण देण्याचं काम करतात. त्याच पद्धतीने त्यांचा Bharti share market Marathi आणि Bharti share market Hindi या प्रकार दोन यूट्यूब चॅनल आहेत. या दोन्ही यूट्यूब चॅनलचे मिळून जवळपास 20 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. याच सबस्क्रायबरला व आपल्या ग्राहकांना चुकीच्या पद्धतीने आमिष दाखवून त्यांना पेड ॲडवायझरी सर्व्हिस घेण्यास भाग पाडला असा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आलेला आहे. आता सध्या हे सर्व यूट्यूब चॅनल व त्यांच्या संस्था या सेबीच्या कारवाईच्या कक्षेमध्ये आहे आणि त्यांची तपासणी सुरू आहे. सेबीने ठेवलेल्या आरोपानुसार अशा प्रकारची पेड सर्व्हिस देणं व शेअर मार्केटमधून अशा प्रकारचं आमिष दाखवणं हे अवैध आहे व या अवैध पद्धतीने भारती सरांनी, Ravindra Bharti सरांनी आपल्या ग्राहकांना चुकीच्या पद्धतीने आमिष दाखवली व त्यातून नफा कमावला असं सेबीचं म्हणणं आहे. त्यानुसार सेबीने 2016 पासून ते 2024 पर्यंत कमावलेला नफा हा 12 करोड 3,82,192 रुपये एवढा दिसून येतो आहे आणि हा संपूर्ण कमावलेला नफा हा सेबीने एस्क्रो खात्यामध्ये परत करण्याचे निर्देश Ravindra Bharti सरांना दिलेले आहेत. मित्रांनो, Ravindra Bharti सरावरती झालेली कारवाईसुद्धा वादाच्या भोवऱ्यात आहे की Ravindra Bharti सर हे महाराष्ट्रातून एक नावाजलेलं नाव, शेअर मार्केट क्षेत्रामध्ये नावाजलेलं नाव, कुठेतरी मराठी माणूस या शेअर मार्केट क्षेत्रामध्ये एवढ्या पुढच्या लेवलवरती जात असेल तर त्यांना कुठेतरी थांबवण्याचा तर हा प्रयत्न नाही ना, असा एक संशय निर्माण होत आहे. खरं तर सेबीच्या नियमानुसार अशा पेड सर्व्हिस देणं, अशा ॲडवायझरी निर्माण करणं हे अवैध आहे. आपल्यालाही कुठून जर पेड सर्व्हिसबाबत कॉल येत असेल तर कधीही अशा पद्धतीची पेड सर्व्हिस घेण्याचा टाळा. सेबी कुठेही अशा पेड सर्व्हिसेसला प्रोत्साहन देत नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.